मला असं होळ गावाच्या वतीनं असं सांगायचं आहे की ज्या वेळेला मागं होळ सोसायटीची इलेक्शन झाली त्यांच्या गाडीतच हार, फटाकडे आणि बाकी सगळं नियोजन असायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एखाद्याच्या घरी जायचं, त्याच्या त्यांचा स्वतःचा घेतलेला हार टाकायचा, त्यांनीच फटाकडे वाजवायचे, त्यांची टीमच तयार केलेली होती, एक गाडीच तशी होती.
हम्म. हम्म. हम्म.
आज पण मला असं दिसतंय की जे त्यांची माणसं आहेत तेच त्यांच्याबरोबर आहेत, त्यांच्याच माणसाचा ते सत्कार करून ते चॅनलच्या समोर येत आहेत.
हम्म. हम्म.
बाकी दुसरी काही नाही, फक्त हवा करण्याचं काम चालू आहे, बाकी काही नाही.
जिल्हा परिषद साखरवड गटामध्ये होळे गाव मोडतं आणि ह्या गावातून सत्तर टक्के मतदान आम्ही घड्याळाला घेणार आहोत असा तेथील कार्यकर्त्यांचा दावा आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता आजपर्यंत जर त्याचा इतिहास बघितला होळ गावाचा तर होळ गावात आतापर्यंत राजे गटाने सत्तर टक्के मतदान घेतलेलं आहे, दहावीस टक्के ती पण चुकून त्यांना पडलेलं मतदान आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे प्रल्हाद पाटील स्वतः उभा राहिले त्यावेळेला ह्यातला तीनशे मताचं लीड होतं तिथं त्या गावात त्यांच्यावरती.
हम्म, हम्म.
आणि हे आता काय करणार आहेत ते विषय यायला ना. आणि विशेष म्हणजे कसं माहिती आहे का, त्यावेळी तर त्यांच्याकडे कारखाना होता, आज काहीच नाही. आज त्यांची अशी अवस्था आहे, विक्रम भोसले जास्त भाव खाऊन जातोय त्यांच्यापेक्षा जास्त.
बर.
आणि ते बारक्या पोरासारखं हे हे पद्धत करणं हे काय बरोबर वाटत नाही माझ्यासारख्या माणसाला. एवढ्या मोठ्या माणसाने हे असलं काम करायलाच नाही पाहिजे असं माझं मत आहे.
होळमध्ये संजीवराजांना आज यावं लागलं, या- याच्या पाठीमागचं काय?
आता त्यांचं प्रचाराचं काम आहे. प्रल्हाद पाटील सारखा माणूस आमच्या गावात रोज यायला लागलाय, तर बाबांनी एका दिवशी आलं तर काय बिघडत नाही, कारण त्यांचं कामच आहे प्रचार करणं.
बर. हम्म, हम्म.
ते प्रचारासाठी आले होते, प्रत्येक काय प्रवेश पण होते, फक्त आम्हाला हे मतपेटीतनं दाखवून द्यायचंय, आम्हाला असे प्रवेश बिवेश काही घ्यायचे नाही. मतपेटीतनं जेवढा आम्ही जास्तीत जास्त लेट दाखवू तेवढं आमचं काम चांगल्या पद्धतीनं करायचं असं नियोजन आम्ही आता सध्या केलेलं आहे.
हम्म. व्हाईस चेअरमन, एक मिनिट हा, चालू आहे ना? व्हाईस चेअरमन तुम्ही आहात श्रीराम कारखान्याचे आणि तेवढीच जबाबदारी तुमच्या होळगावावरती आहे किंवा तुमचे व मतदारांचे व काय ना तिथलं मतदान जास्तीत जास्त मिळवण्याचे तुमच्याकडे जबाबदारी आहे.
बरोबर.
आणि तुमच्यासोबत अनेक कार्यकर्ते तुमचे आहेत, तुमचा गट बी तेवढा तसा आहे, तर ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आजपर्यंत लोक म्हणजे सत्तेच्या बाजूला जातात असं म्हणलं जातं, त्याच पद्धतीनं आजपर्यंत म्हणजे जसं मला कळतंय असं, मी आता मला जवळपास तीस पस्तीस वर्ष झाले राजकारणात, आजपर्यंत गाव आमचं कधीही रिवर्स झालं नाही, एकदाही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हे जे काय करणारी कोणती टीम आहे, उलट आम्हाला असेच विरोधक पाहिजेत की ज्यांच्यामुळे त्यांच्याकडे बघूनच आम्हाला मदत देतील माणसं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बाकीचा विषय कामाचा बाजूलाच राहतोय, पण त्यांच्याकडे बघितलं तरी माणसं मत देऊ शकत नाहीत, असे कंडिशन.
हम्म. नाही, विरोधी पार्टीकडे जे अं, कार्यकर्ते जातात म्हणजे काय भावनेने जातात का?
नाही, त्यांचे काम करणे वैयक्तिक आमिष दाखवली जाते मूळतः त्यांना.
बर बर.
वैयक्तिक आमिषापोटी काही लोक तिकडे गेलेले आहेत, कोणाला नोकरीचा विषय असेल, कोणाला आणखीन काही असेल विषय.
विकास कामं काय होळमध्ये झाली नाहीत असं त्यांचं दावा आहे.
विकास कामांचा विषय केला तर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बरं का, अठरा कोटीची योजना आपली आज पाणी पुरवठ्याची योजना आलेली, होळचा जर हिशोब काढला ना तुम्ही, आता तुम्ही माझ्यापेक्षा मी सांगण्यापेक्षा जर रेकॉर्ड काढलं तर जेवढं साखरवाडीला निधी दिला ना त्याच्या डबल जर निधी नसेल ह्या पाच वर्षात तर ते तुम्ही तुम्ही ते हुडकून काढा बघा, ते डबल निधी.
हम्म, बरोबर. हां. हां. हं. हं. हं.
साखरवाडी एवढं मोठं गाव आहे की एका वार्ड एवढं आमचं गाव आहे, पण ह्याच्या डबल पैसे आमच्या गावाला आले नसले तर मग मला सांगा.
हं. हं. तुमच्याकडे श्रीराम कारखाना आहे, त्यासोबतच इथं तुमचं जरा दत्त इंडिया सुद्धा मध्ये चालतं, तर लोकांची भावना अशी की आमची कामं होत नाहीत.
हम्म. हम्म. ते कामं म्हणजे कुठली हो का?
हं.
कारखान्याचं काम कसं आहे?
हं.
कारखान्याचं काम ऊस तोडणे,
हं.
लोकांचा ऊस तोडून नेणे, त्यांना योग्य दर देणे, नोकरीचा विषय थोड्याफार प्रमाणात, आणि ह्याच्यापेक्षा दुसरं काम नाही.
हं. बरोबर. हां.
आता नोकरी तुम्हाला माहिती आहे इथल्या स्थानिक बऱ्यापैकी माणसं कामाला आहेत.
हं. हं, हं.
आणि आता काही लोक असं पण विचार करतायत की बाहेरून लोक घेतली जातात.
हं. हं, हं, हं.
कारखाना ज्या स्थापन झाला त्यावेळेस सुद्धा फलटण तालुक्यातली लोक गायची घेतलेली होती, आहेत पण अजून पण जुन्या काळातली, आत्ता पण आहेत.
हं. बरोबर. हं, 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 हं.
हा तो काय मोठा इश्यू होऊ शकत नाही, फक्त जास्तीत जास्त प्रमाणात स्थानिक लोक घ्यावी आणि तशी घेतलेली पण आहेत.
हं. हं. नाही, त्यांचं असं म्हणणं की शाहूराजांच्या काळात जी कामं होत होती ती आत्ता होत नाहीत असा आरोप करतात.
नाही, बरोबर आहे, पण मी बरं झालं तो प्रश्न विचारला मला.
हं.
ते जे आमच्या वडिलांच्या काळात जे पन्नास शंभर, आज जर तुम्ही रेकॉर्ड बघितलं माझं पण, आता माझ्याकडे यादी, म्हणजे मी तुम्हाला यादी घेऊन सुद्धा ती स्पष्ट नावासहित दाखवू शकतो.
हं, हं. हं. हं, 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 हं. हं, हं. बरोबर.
मी ह्या भागातली कमीत कमी एकशे चाळीस लोक कामाला लावलेले आहेत, एकशे चाळीस संख्या श्रीराम कारखान्यात फक्त, आणि इतर विषय वेगळे.
हं. बर. हां, हां. हं.
जेवढं प्रल्हाद पाटलांनी इथं लावलेत ना तेवढे माझे नसतील तर मी म्हणाल ते ऐकीन.
हं. मग तरी पण लोकांची नाराजी काय वाढते?
लोकांच्या अपेक्षा मी काय देव माणूस नाही आहे, सगळा सगळं माझ्या ह्याच्यातनं होऊ शकत नाही,
बर. हं. म्हणजे विरोधाकरता विरोध असं म्हणावं.
तसंच म्हणायला लागेल.
हं.
कारण का माहिती आहे का, सगळ्याच्या अपेक्षा मी पूर्ण करू शकत नाही, मी काय देव नाही.
हं. पाठीमागे लोकसभेच्या इलेक्शनचं असं झालं होतं की बरेच कार्यकर्ते झुंडीच्या झुंडी. अं, हां.
ते कार्यकर्ते त्यांचेच, मी पुन्हा एकदा सांगतो की ते कार्यकर्ते त्यांचेच आहेत.
बर. हं.
नवीन कार्यकर्ता तुम्ही शोधा त्याच्यात की बाबा तो माणूस कधी ह्या गटात आला, तो माणूस कुणाचा होता, तो माणूस तिथंच होता का, आतापर्यंत काय करत होता, ज्याचा प्रवेश आहे ना तो माणूस मला एखादा दाखवा असा.
हं. हं, हं. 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 नवीन काय प्रवेश आता झाले का? जसे त्यांचे तिकडे होतात तसे तुमच्याकडे काय होतं?
आमच्याकडे बरंच, फक्त मी काय तुम्हाला सांगितलं, आम्हाला मतपेटीतनं दाखवायचं, आम्हाला हे असं ह्यांच्यासारखा शो बी वगैरे काय करायचं नाही आहे.
हं. हं. बर. नाही. हां.
आम्हाला मतपेटीतनं मला शंभर टक्के दाखवायचं की गाव काय आहे, ते होळ म्हणजे काय आहे आणि ते कोणाच्या मागे आहे.
हं. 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 हं, हं, हं.
शंभर टक्के राजेंद्र शामराव असतील, मी असेल, हनुमताते असेल, आणखी इतर जे काय माझे सहकारी असतील ते सगळे असतील.
तर लोकसभेला जे मतदान झालं त्याच्यापेक्षा तुम्हाला विधानसभेला वाढवून मिळेल असं वाटतं?
शंभर टक्के शंभर टक्के आम्ही वाढवून जाऊ.
हां.
जे लोकसभेला झालं त्याच्यापेक्षा चांगल्या मताने आम्ही ह्या वेळेला मतदान करू, काय अडचण नाही.
हं. बरोबर. आभारी आहे.